ताई, आज आपण विजयाचा गुलाल उधळलेला आहे, याचं प्राधान्य आपण सर्वात प्रथम कोणाला देण्याचा प्रयत्न करणार आहे?
ह्याचं प्राधान्य मी सर्वात आधी माझे मिस्टर अमिताभा घुले, माझे सासरे, त्यांचे पुण्याईच होती, त्याच्यामुळेच आज विजय झालेला आहे. आणि माझा भाऊ संदीपदादा भांदल, हे तिघेजणी होते आणि बाकीचे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत, माझ्या महिला आहेत, ह्या सगळ्यांना मी प्रा प्राधान्य देत देईल.
ताई, पक्षांनी मोठी जबाबदारी आपल्यावरती दिली होती, मोठा विश्वास आपल्यावरती दाखवला आहे, नागरिकांनी आपल्याला प्रचंड बहुमतांनी विजय करून दिला आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नागरिकांचं सर्वात आधी मी खूप खूप आभार देते की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला आज विजय केलेला आहे आणि इथून पुढं पण मी माझ्या नागरिकांसाठी कायम उभी राहील.
ताई, प्रचार दरम्यान नागरिकांना प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते, मात्र दिलेल्या शब्दाला माघार तर घेणार नाही, नागरिकांच्या विश्वासाला तडा तर पडू देणार नाही का, काय सांगाल त्याबद्दल?
असं असं नाही होणार. जो शब्द दिलेला आहे आम्ही त्या तो शब्द आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. आम्ही आम्ही सगळ्या नागरिकांचं सगळी जे त्यांनी ज्या समस्या आमच्यापुढं मांडल्या होत्या त्या सगळ्या आम्ही पूर्ण करायचा पूर्णपणे प्रयत्न करू. आणि सगळ्या मतदारांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढ्या उंचीपर्यंत पोहोचवलेलं आहे. धन्यवाद.
ताई, काय सांगाल?
माझं नाव नंदा अनिल आबनावे. प्रथम मी बी जे पीचे धन्यवाद मानते, त्यांनी आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली. त्यानंतर आमचे घरातील माझे पती अनिल आबनावे, पुतण्या अविनाश आबनावे आणि मुलगा माझ्या सुना, सगळ्यांचे मी धन्यवाद देते की त्यांनी खूप परिश्रम कष्टाने आम्हाला निवडून देण्यात मदत केली.
ताई, आपण निवडून आलेला आहेत, पुढची कार्यकारणी पद्धत कशा पद्धतीची असणार आहे, काय सांगाल?
कार्यकारी पद्धत जी आम्ही समाजात आणि आमच्या भागामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही आतापर्यंत सहन केल्या, म्हणजे टँकर असो, रस्त्याच्या, त्या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
नमस्ते, मी डॉक्टर दादा कोदरे. आज आमचा विजय तीन उमेदवारांचा प्रभाग क्रमांक पंधरामधून विजय झाला आहे, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे या ठिकाणी प्रथमतः मी आभार व्यक्त करेल. आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रमुख जे काय अध्यक्ष घाटेसाहेब असतील, त्याच्यानंतर मुरली मोहोळ साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे बिडकर साहेब असतील आणि आमच्या भागातील आमदार मान्य योगेश अण्णा टिळेकर असतील, पहिलं त्यांचेसुद्धा आभार मानाल की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिली आणि आम आम्हाला या ठिकाणी सगळ्या प्रकारचं सहकार्य सर्वसामान्य जनतेने केलं आणि आमचे मित्रपरिवार मित्रपरिवार असो आणि बाकीचे सगळं सहकारी असो, त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य करून या ठिकाणी विजय करण्याचं काम या ठिकाणी आम्हाला तिघांनाही केलेलं आहे.
पुढील पुढील कार्यकारणी कशा पद्धतीने राहणार आहे?
आम्ही एकतर या ह्या पुढं जे काय प्रभाग क्रमांक पंधरामधील ज्या काय अडचणी असतील त्याच्यामध्ये प्राधान्याने आम्ही सगळे जे काय विषय असतील, विषय महत्त्वाचे विषय, पाण्याचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, रोडचे विषय असतील, ट्रॅफिकचे विषय असतील, हे प्राधान्याने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न प्रभाग क्रमांक पंधरामधील तिन्ही जे काय आमचे नगरसेवक असतील ते करण्याचं काम आम्ही करू आणि त्यांचा विश्वास आम्ही जो लोकांनी आमच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्यातला कोणत्याही प्रकारची तडा त्याला लागणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ आणि चांगल्या प्रकारचं काम करू असं या ठिकाणी मी जाहीर करतो.